नमस्कार, मी गणेश पाटील सावंत, प्रहार तालुका अध्यक्ष. या ठिकाणी वीरगाव मस्की मार्गी जाणारा वैजापूर जो रस्ता आहे त्यावरती नांदूर मधमेश्वर कालवा विभागाअंतर्गत या ठिकाणी कॅनॉल आहे. त्या कॅनॉलवरती ह्यो झालेला मस्कीच्या जवळ एक पूल आहे. त्या पुलावरती पूर्ण कटर तुटल्यामुळं या ठिकाणी दुर्घटना होऊ शकते. या ठिकाणी आम्ही गेल्या वर्षभरामध्ये या ठिकाणी विभागाला पत्र दिलेलं होतं की या कटर तुटल्यामुळे एखादी दुर्घटना होऊ शकते, परंतु या दुर्घटनेमुळं कोणाचा जीव जाऊ शकतो हे त्यांनी तात्काळ लक्षात घ्यायला पाहिजे होतं. परंतु असं न घेता या ठिकाणी इकडं बघा, इकडंही कटर तुटलेलं आहे. या ठिकाणी काही शेतकऱ्यांनी ऊस लागवड केल्यामुळं या ठिकाणी आपल्या ट्रॅक्टर जावा म्हणून या ठिकाणी स्वखर्चातून या ठिकाणी मुरुम पण टाकलेला आहे. परंतु या ठिकाणी आम्ही विभागाला वारंवार पत्रव्यवहार करूनही विभाग या ठिकाणी लक्ष करत नाही आहे. आम्ही त्यांना एकच सांगितलं आहे निवेदनाच्या माध्यमातून का बाबा तुम्ही शेतकऱ्यांचा या ठिकाणी लक्षात घेऊन मालाचा विषय असेल किंवा इथं दुर्घटनेचा विषय असेल, या ठिकाणी रहदारीचा रस्ता असल्यामुळं या ठिकाणी छोटे छोटे मुलंही शाळेतले जातात, मग इथं दुर्घटना झाल्यानंतर हे विभाग जागा होणार आहे का हा या ठिकाणी प्रश्न पडतोय. जर कदाचित तात्काळ यांनी या ठिकाणी लक्ष नाही घातलं आणि या त्या पंधरा दिवसामध्ये जर या पुलाचं काम नाही केलं तर आम्हाला आमच्या पद्धतीनं कायदा सुव्यवस्था तोडायला लावू नका, कारण या ठिकाणी दुर्घटना झाल्यानंतर जी बी दुर्घटना होईल त्याचा जबाबदार कोण राहील याचं त्यांनी सांगावं. जर येत्या पंधरा दिवसात यांनी क्लिअर नाही केलं तर आम्ही लोकशाही मार्गानं लोकांना शेतकऱ्यांना सोबत घेऊन प्रहार स्टाईलनं त्यांना धडा शिकू याच्या या ठिकाणी सांगतो. जय हिंद.